भातकुली तहसील कार्यालयामध्ये रास्तभाव दुकानदार संघटनेनं ई पास मशीन केल्या जमा. भातकुली तालुक्यात रास्तभाव दुकानांमध्ये ई पॉस मशीनच्या नेहमीच सर्व्हर प्रॉब्लेमच्या समस्येमुळे मशीना वारंवार बंद पडतात. या तांत्रिक अडचणीमुळे धान्य वाटप आणि ई KYC करताना त्रास होतो. दुकानदार संघटनेच्या वतीने ई पॉश मशीना तहसील कार्यालयात जमा करण्यात आल्या आहेत. भातकुली तालुका सरकारी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सुखदेवे, संघटनेचे सचिव एजाज अली यांच्या नेतृत्वात 5 ऑगस्ट रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. शासनानं आमच्या या मागण्यांकडे तातडीनं लक्ष देण्यात यावं अशी मागणी तालुक्यातील सरकारी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने केली आहे.
काहीच नाही आहे. महाराष्ट्र शासनानं आम्हाला नवीन मशीनं दिल्या मागील 1.5 महिन्यापासून. ते मशीनं आणल्यानंतर आम्हाला वाटप करत असताना एवढा गावात त्रास होत आहे. अर्धा तास चालते, मग 2 तास बंद राहते, 15 मिनटं चालते, मग बंद राहते. शासन म्हणते eKYC करा मोफतमध्ये आणि मोफतमध्ये लोकांना धान्य वाटा. आम्ही मोफतमध्ये सगळं करत असताना गावात कार्डधारकचा आमच्यावर भयंकर रोष आहे. पहिले म्हणते धान्य देऊन द्या, मग आमचे ठमके जा. आम्ही कामं धंदे, शेतीचे कामं धंदे सोडून फक्त मशीनकडे पाहत असतो. हे त्रास जवळपास 1.5 महिन्यापासून सुरू आहे. आम्ही राज्यस्तरावर शासनाकडे आमची हे मागणी पूर्ण केली आहे. जर मशीन तुम्ही व्यवस्थित सुरू ना केली तर कार्डधारकाले ऑफलाईन वाटप द्यायची आम्हाला आदेश द्या. परंतु शासन आमची एकही मागणीकडे लक्ष देत नाही. फक्त शासन घोषणा करते, लाडकी बहीण, मोफतमध्ये धान्य, आम्हाला गध्यासारखं वापरून राहिले. आज आम्ही चिडून आमचे मशीना माननीय तहसीलदार साहेब भातकुली यांच्या समक्ष जमा करून दिले आहे. तर आमचे शासनानं मागण्या पूर्ण ना केल्यास आम्ही मशीना इथंच राहू देऊ. लोकांना सांगू कार्डधारकाने मागणी केली धान्याची, आपण स्वतः तहसीलदार साहेबकडे जा आणि धान्याची मागणी करा. शासन स्तरावर प्रशासन लोकांना कार्डधारकाले धान्य द्यायची काही ना काही व्यवस्था करेल.